ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक, 4 एप्रिल 2025 रोजी नाशिक शहरात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस खाजगी वाहनांमध्ये भरणाऱ्या दोघांना जेरबंद करण्यात आले असून त्यांच्याकडून 1,08,520 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांनी शहरातील अशा अवैध धंदे कारवायांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त माहिती मिळाली. या माहितीनुसार माळी कॉलनी नाल्याजवळ हॉटेल पार्थ पॅलेस मागे श्रमिक नगर सातपूर येथे अवैधरित्या गॅस भरण्याचा प्रकार सुरू असल्याची खबर मिळाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकून दोन आरोपींना रंगेहात पकडले. अटक आरोपींची नावे: संजय रामराव शेळके, वय 54 वर्ष, राहणार विघ्नहर सोसायटी, श्रमिकनगर, सातपूर, नाशिक. छोटू गोरख शिरसाट, वय 39 वर्ष, राहणार रूम नंबर 65, श्रमिकनगर, सातपूर, नाशिक. आरोपी अवैधपणे भारत गॅस कंपनीच्या घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे खाजगी वाहनांमध्ये गॅस भरत होते. त्यांच्याकडून 16 गॅस सिलेंडर, 3 मोटार, 3 वजन काटे आणि रोख रक्कम असा एकूण 1,08,520 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार संजय सानप यांनी सरकारतर्फे सातपूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवली. आरोपींवर भारतीय न्यायसंहिता कलम 287 आणि जीवनावश्यक वस्तू कायदा 1955च्या कलम 3 व 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पथकाची उल्लेखनीय कामगिरी ही पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण आणि प्रवीण वानखेडे यांनी केली. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की अशा प्रकारच्या बेकायदेशीर गोष्टी दिल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, जेणेकरून कठोर कारवाई केली जाऊ शकते. ब्युरो रिपोर्ट रणजित झापडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.